श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या एकोणतीस फेब्रुवारी गुरुवार, उद्या आहे औदुंबर पंचमी. तर बघा, उद्या औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाचे विशेष महत्त्व आहे. या औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरू महाराजांचा वास असतो आणि त्याचबरोबर चौसष्ट योगिनीचा सुद्धा वास असतो. या स्वतः महाराजांनी असे सांगितले आहे की या दिवशी चौसष्ट योगिनीसह या औदुंबर वृक्षाची जे सेवा करतील त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. म्हणूनच बघा, या औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला औदुंबराच्या झाडाची सेवा करणे तसेच त्यांची उपासना करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. म्हणून बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण औदुंबर पंचमीच्या दिवशी कोणत्या सेवा आणि आपल्याला उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, उद्या आहे औदुंबर पंचमी. या औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची पूजा करणे आणि सेवा करणे खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. म्हणूनच बघा, उद्या आपल्याला औदुंबराच्या झाडाची सेवा करायची आहे आणि एक उपायसुद्धा आपल्याला करायचा आहे. तर बघा, उद्या आहे औदुंबर पंचमी तसेच गुरुवार. गुरुवार हा आपल्या स्वामींचा तसेच दत्तगुरू महाराजांचा आवडता वार मानला जातो. तर आपण दर गुरुवारी विविध सेवा आणि उपाय हे करतच असतो. मात्र उद्या योगायोगाने गुरुवार देखील आला आहे. तर उद्या आपल्या औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. आणि जर बघा, तुमच्याकडे तुमच्या घराच्या आसपास जवळ जर औदुर औदुंबराचे झाड असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पूजा करू शकता. आणि जर तुमच्या आसपास ते झाड नसेल तर तुम्ही बघा, केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात हमखास आपल्याला औदुंबराचे झाड दिसते, तिथे जाऊनसुद्धा ते आपण औदुंबराच्या झाडाची सेवा करू शकता. आपला गुरुग्रह बळकट करण्यासाठी उद्या आपल्याला औदुंबराला हळदीचे पाणी अर्पण करायचे आहे आणि औदुंबराचे आपल्याला झाडाची पूजा करायची आहे. तर बघा, उद्या आपल्याला औदुंबराच्या झाडाची पूजा करत असताना हळदी कुंकू लावून आपल्या हळदी औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे आणि औदुंबराच्या झाडाला आपल्याला त्या पाण्यामध्ये आपल्याला हळद टाकून ते पाणी आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि औदुंबराच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला औदुंबराला एकशे आठ फेऱ्या मारायच्या आहेत. तर बघा, फेऱ्या मारत असताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही उद्या औदुंबराच्या झाडाची पूजा करून औदुंबराला जल आणि हळदीचे पाणी अर्पण केले तर आपला गुरुग्रह बळकट होतो आणि कुंडलीतील आपला गुरुग्रह जर बळकट असेल तर आपल्याला आयुष्यामधील ज्या काही क इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होतात आणि आपल्याला क कधीही कशाची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर बघा, साक्षात दत्तगुरू महाराजांचा आपल्यावर आशीर्वाद राहतो व आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच बघा, जर तुम्ही उद्या औदुंबराच्या झाडाची पूजा करून औदुंबराला सहज तुम्ही अकरा किंवा एकवीससुद्धा फेऱ्या मारू शकता. पण उद्या औदुंबर पंचमीच्या निमित्ताने आपण आवर्जून औदुंबराच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे आणि आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहिलेला आपण उपायसुद्धा करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही उद्या औदुंबराच्या झाडाची पूजा केली, मनोभावे त्यांची सेवा केली तर नक्कीच आपल्याला दत्तगुरू महाराजांचा आशीर्वाद लाभेल व आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.